भाजप नेते विजय चोरड़िया यांच्या वतीने 'मनस्वी' चे सत्कार व पारितोषिक भेट. कमी वयात रोलर स्केटिंगमध्ये अख्ख्या जगाच्या नकाशावर आपले नाव कोरणारी मनस्वी पिंपरे, वय 7 वर्ष, हिने गुरुवारी तिचे गाव बोटोणी ते वणी असा 30 किलोमीटरचा प्रवास स्केटिंगने पूर्ण केला. त्याबद्दल भाजप नेते व समाजसेवी विजय चोरड़िया यांनी मनस्वी, तिचे आईवडील व तिच्या प्रशिक्षकांचा सत्कार केला. गणेशपूर येथील विनायक मंगल कार्यालयात सत्कार समारंभ पार पडला. भविष्यात तिला सर्वतोपरी मदत करण्याचे वचन देत चोरड़िया यांनी मनस्वीला पारितोषिक म्हणून रोख 11,000 रुपयेही प्रदान केले. सत्कार समारंभात मंचावर विजय चोरड़िया, राजू धावंजेवार, सत्कारमूर्ती मनस्वी पिंपरे, विशाल पिंपरे, स्नेहा पिंपरे व प्रशिक्षक प्रशांत मळ उपस्थित होते. या कार्यक्रमाला नागरिक व पत्रकार उपस्थित होते.
विश्वामध्ये नाव पोचवणारी, आपल्या आईवडिलांच्या स्वप्नांना, जसं जिथे नाव आहे मनस्वी, मनाप्रमाणे आईवडिलांचा विश्वास जिंकणे, आईवडिलांचा विश्व जिंकणे आणि विश्वाला जिंकणे, ही सर्व यशस्वी पार पडणारी अगदी अल्पवयात मनस्वीला मी माझ्यापासून मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि तिच्या जीवनात तिचा यशाचा शिखर आहे असंच तिने गाठत जावं अशा आशीर्वाद आमच्या सर्वांचा इथं जे सर्व बसले आहे तिच्यासोबत सतत राहील. विशेष अभिनंदन करतो तिच्या आई आणि वडिलांचा, कारण जीवनात जे काही घडते त्याच्यात सर्वात मोठी भूमिका जी असते आपल्या मुलाबाळांना आपण कुठल्या दिशेला जाऊ द्यायचं, त्यांची आवड काय आहे जे एक आई परखू शकते. एक आई वडील दैनंदिन जीवनात जे ॲक्टिव्हिटीज असते मुलांच्या ते परखू शकते आणि त्या दिशेने त्या वाटचालीने त्या मुलीला आपण पुढं जाऊ दिलं आणि आज तिने संपूर्ण विश्वात आपलं नाव आणि विशेषतः आपल्या छोट्याशा गावातून, बोटोनी मारेगाव तालुक्यासारख्या गावातून उठून विश्वात नाव यशस्वी केलं. तिच्यासाठी माझ्याकडे कुठलेही शब्द नाही. फक्त एवढंच सांगतो की काम करो अच्छा कि पहचान बन जाए, कदम डालो ऐसा कि निशान बन जाए, ये जिंदगी जीते तो सभी है, जियो ऐसी जिंदगी कि मिसाल बन जाए, मिसाल.
एवढ्या अल्पवयात 104 सुवर्णपदक मिळवणे ही छोटी गोष्ट नाही आहे. मी तिचा व्हिडिओ बघितला, अगदी 6 इंचाच्या गॅपमधून ती भर करून निघून जाते. हे छोटा विषय नाही. मला पहिले वाटलं की 6 इंचमधून कधी कोण कसं निघू शकते, शक्य नाही. पण जेव्हा मी प्रत्यक्ष व्हिडिओ बघितला तर मी या मुलीला सॅल्यूट करू इच्छितो. जेवढं अभिनंदन आपण सर्व करू तेवढं कमी आहे. याच्यावरून आपण प्रेरणा घेण्यासारखं आहे. आपण सर्वही मुलं बाळावाले आहोत, आपलेही आहे, नातू आहे, पणतू आहे, सर्वच आहे. आपण यांच्याकडून काही प्रेरणा घ्यायची आणि आपल्याही मुलाबाळांना त्यांना हव्या ज्या विषयामध्ये त्यांना त्याच्यामध्ये त्यांची आवड आहे त्या दिशेनं जर आपण त्यांना प्रेरणा देऊन, त्यांना मदत करून, त्यांना मदतीचा हात देऊन त्यांच्या स्वप्नाच्या दिशेने जर आपण गेलो तर निश्चितच बरेच इतिहास बरेच आपले मुलंबाळ रचू शकल. मी पुन्हा एक वेळा आपल्या सर्वांचं इथं स्वागत करतो आहे. विशेषतः इथं सर्व पत्रकार बंधू आलेले आहे पत्रकार परिषदेसाठी, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो आहे. आणि लगेच आपला कार्यक्रम संपल्यानंतर आपण इथे स्नेहभोजनाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी नंतर स्नेहभोज प्रेस कॉन्फरन्स नंतर.